ते पूर्वी पूर्वीपासून जे येत होते ते वाटण्याचं काम खऱ्या अर्थाने की जे काही आपण वर्तमानपत्र वगैरे यायची, घर टू घर अशी सेवा आपल्या गावामध्ये जी चालू झाली असेल किंवा केलेली असेल ती ती या काकांचा अगदी मनपूर्वक या ठिकाणी मी उपस्थितांच्या वतीने आभार मानेल की आपण सुस्थितीत आणि चांगल्या पद्धतीने सेवा देऊन आपण या सेवेतून निवृत्त झालात. परंतु काका की ती सेवा जर आठवली तर खरोखर जुना काळ अतिशय अवघड असायचा, परंतु त्याही खडतर परिस्थितीमध्ये आपल्या प्रतिकूल परिस्थितीमधून आपण ही सेवा केलेली आहे. मी या ठिकाणी तुमच्या पुढील भावी आयुष्याला शुभेच्छा देतो आणि आपल्या सरपंचांना जरा जायचं आहे. या ठिकाणी प्रथम मी ब्राह्मणगावचे विद्यमान उपसरपंच सुभाषजी गायकर हे आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
आपल्या सर्वांचे लाडके पांडुमामा आरोटे यांचा आज सेवापूर्ती सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी आपल्या गावातील आलेले सर्वच मामांचे स्नेही पाहुणे, त्याचप्रमाणे ग्रामस्थ. आता पांडुमामाविषयी जर सांगायचं झालं तर आपले पाटलांनी आपल्या सर्वांना सांगितलेलंच आहे. खऱ्या अर्थाने पोस्टात काम करत असताना आपल्या परिसराची सेवा करण्याचं काम खऱ्या अर्थाने पांडुमामांनी केलेलं होतं. पूर्वी ज्या काळामध्ये खऱ्या अर्थाने मीडिया नव्हत्या, फोन नव्हते, मोबाईल नव्हते आणि त्या अर्थाने जर खऱ्या अर्थाने आपली कुणी माणसं बाहेरगावी असतील, नातेवाईक असतील, आपण इतर ठिकाणी जे जे माणसं आपली असायची आणि त्यांची आपण ज्यावेळेस आपण त्यांची काळजीपोटी त्यांची जी आपण त्यांना आपल्याला आपल्यासाठी त्यांची जी आपण हे घ्यायचं काळजीपोटी आपण त्यांना विचार आपली विचारपूस असेल किंवा काही गोष्टी असेल तर त्या फक्त पत्राद्वारे किंवा तार तर एखादी इमर्जन्सी घटना घडली तर त्यावेळेस तार यायची, परंतु एक एखादं पत्र लिहिलं तर आपण एखाद्याची खुशाली घेत होतो आणि ती खुशाली आपल्या परिसरामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्या विभागामध्ये पांडुमामांच्या मार्फत आपल्याला मिळत होतं. आणि खऱ्या अर्थाने जो ब्याऐंशी त्र्याऐंशीचा काळ आहे, पांडुमामा ज्यावेळेस सर्व्हिसला लागले त्या त्यावेळेचा काळ हा अतिशय खडतर ह्या ब्राह्मणवाड्याचा काळ होता. अगदी पांडुमामा सर्व्हिसला जॉईन झाल्यापासून तर ह्या परिसरामध्ये त्यांनी सेवेचं काम केलेलं होतं. त्या काळामध्ये अतिशय कमी पगारावर, म्हणजे नाममात्र पगार असेल, त्यावेळेस पांडुमामाकडे कुठल्याही प्रकारचं वाहन नव्हतं, अगदी सायकल सुद्धा नव्हती. परंतु परिसरात कळंब असन, करंडी असन, आपल्या सर संपूर्ण वाड्या वस्त्या असन, मामांनी पायी पायी जाऊन प्रत्येकाची खुशाली, आपल्या नातेवाईकांची खुशाली त्या पत्राद्वारे आपल्या परिसरामध्ये पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने पांडुमामांनी केलेलं होतं. आणि लहानपणापासूनच खऱ्या अर्थाने आम्ही मामा म्हणतो, खऱ्या अर्थाने आमचे ते मामाच आहे. कारण लहान असताना आम्हाला मामांनी आणि मामाच्या कुटुंबाने मला इतकं प्रेम दिलेलं आहे की माझं ते आजोळच होतं. आणि आपल्या परिसरामध्ये पांडुमामाची लहान मुलांना एवढी भीती असायची की कुणी कुणी जर घरी घरी एखादा लहान मूल येड्यावानी करीत असेल तर पांडुमामाला सांगल किंवा पांडुमामाला बोलवील हे जरी म्हटलं तरी ते मुलगा रडत असला तरी गप्प बसायचा किंवा त्रास द्यायचा बंद करायचा. आपणा सर्वांना ज्ञात आहे, मला सुद्धा ज्ञात आहे. आम्ही ज्यावेळेस लहान होतो गल्लीत गोट्या खेळत असायचं, परंतु जर पांडुमामा आला हे जरी कुणी गावात कुठून जरी आरोळी आली तरी आम्ही त्या परिसरात कुठं दिसत नसायचं, अगदी घरी जाऊन लपत असायचं. इतकं पांडुमामाने सर्वांना, लहान मुलांना, अगदी मला सुद्धा, मी जरी सरपंच असेल तरी मला सुद्धा शिस्त लावण्याचे काम सुद्धा पांडुमामाने केलेलं होतं. असं हे आमचं प्रेमळ व्यक्तिमत्व ह्या गावाचं होतं. आणि एक्केचाळीस वर्षाची सेवा या मामांनी आपल्या परिसरात दिली आणि आज मामा या सेवेतून सेवानिवृत्त होत आहे. परंतु या गावाला, या परिसराला नेहमीच मामांचा आदर असेल आणि नेहमीच मामा मामांची आठवण या परिसरामध्ये राहील. कारण आता काळ बदललेला आहे, सर्वांकडे मोबाईल आहे, सर्व युग बदललेलं आहे, मीडिया फास्ट आहे, परंतु मामाला कधीही कोणताही नागरिक या गावाचा विसरणार नाही. मामाचं नाव मामाच्या सेवेमध्ये सेवेमुळं ह्या भागामध्ये अविरत घेतलं जाईल याची मला खात्री आहे. आणि म्हणून या मामाला, मामा सेवानिवृत्त होत आहे, मामांना मला माहित आहे मामांना काही घरी बसून जमणार नाही. मामांचा पेपरचा व्यवसाय आहे, मामा पेपरच्या व्यवसायानिमित्त प्रत्येकाची खुशाली घेण्यासाठी, प्रत्येकाच्या घरी ते न्यूज देण्यासाठी जाणारच आहे. मामा इतरही इतरही बऱ्याच बऱ्याच प्रोग्राम असतील किंवा योजना शासनाच्या असतील, त्या योजनांमध्ये ब-, ब-, बऱ्याच लोकांना मामांनी समाविष्ट करून घेतलेलं आहे. त्या माध्यमातून मामा परिसराची सेवा करणार यात मला काही शंका नाही. परंतु मामाचं उर्वरित भावी आयुष्य सुख समृद्धी आणि भरभराटीचं जावो, त्याचप्रमाणे अशाच पद्धतीची सेवा मामा समाजाची करत राहणार आहे यात मला शंका नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि थांबतो. जय हिंद.
सामाजिक असो, राजकीय असो किंवा तुमच्या यात्रा उत्सव असो, सार्वजनिक याच्यामध्ये तत्पर असणारे असे आपले संजय गायकर आपले मी आरोग्य परिवार या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी सन्माननीय ए बी हंडे साहेब.
आमचे मित्र आणि या गावचे एक सज्जन गृहस्थ पांडुरंगजी आरोटे यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जमलेले सर्व आप्तस्वकीय, सर्व क्षेत्रातील मान्यवर बंधू भगिनींनो, खरं म्हणजे डॉक्टर शिवाजी हांडे आणि माजी सरपंच भारतजी आरोटे यांनी पांडुमामाबद्दल सगळ्यांनी सांगितलेलं आहे. पांडुमामा मामा म्हणजे त्यांचं विशेषणच होतं. त्यांना तीन कन्या एक मुलगा, मुलगा इंजिनियर आहे, दोन्ही तिन्ही कन्या चांगल्या वेळेत सेटल आहे. त्यांच्या प्रपंचामध्ये खरा खरं म्हणजे त्यांच्या सौंनी लीलाबाईंनी त्यांना चांगली साथ केली. पांडुमामाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आरपार सज्जन माणूस, आरपार सज्जन म्हणजे त्या सज्जनपणाला सीमा नाही एवढा सज्जन. आता साहेबांनी सांगितलं या अगोदर का पोस्टाच्या संदर्भामध्ये जे काही पैसे इकडे तिकडे गेले त्यांना चैन नसेल पडली, लगेच गेले, तक्रार केली नाही वगैरे वगैरे. आमचे मित्र राजेंद्रजी गांधी जे आहे राजूशे यांचा त्यांचा मैत्रीचा संबंध, परंतु वेळी अवेळी रात्री कधीही राजू शेठने हाक मारावी आणि पांडुशेठ गेले नाही असं कधी झालं नाही. दोघेही खऱ्या अर्थाने सुदामा आणि कृष्ण अशी मैत्री जशी असते त्याप्रमाणे खरं म्हणजे काय व्यवसायामध्ये समानता नाही, वयामध्ये फार समानता नाही आणि कुठे फार जवळचा नातेवाईक नाही, तरी पण यांची मैत्री एवढी अतूट आहे का त्याचं श्रेय खऱ्या अर्थाने पांडुमामाला जातं. आणि म्हणून सेवापूर्तीच्या संदर्भात कार्यक्रमामध्ये सर्व आप्त स्वकीय जमले. पोस्टाला तसं अनन्यसाधारण महत्व आहे. आता आपण सर्व एकविसाव्या शतकातले असतात, पण विसाव्या शतक आणि त्याच्या अगोदरचा जर काळ पाहिला तर पोस्टमन दारामध्ये पाहिला की ज्यांचे नातेवाईक बाहेर गावी असायचे त्यांना आनंद व्हायचा, काहीतरी चिठ्ठी आली, काहीतरी चिठ्ठी आली. आणि ज्या चिठ्ठी हातात पडायची आणि ती जर चांगली बातमी असेल तर पोस्टमनला एवढे धन्यवाद द्यायचे, एवढे धन्यवाद द्यायचे, पोस्टमन कधी दारात येतो असं लोकांना वाटायचं. अहो इतकंच काय, त्यावेळेस शिक्षणाचं प्रमाण फार नव्हतं. कधी कधी पोस्टमन ज्यावेळेस एखाद्या महिलेचा पती मुंबई पुण्याला नोकरीच्या निमित्ताने गेला असेल आणि तो ज्यावेळेस एखादं पत्र पाठवायचा आणि पोस्टमन ज्यावेळेस ते पत्र डिलिव्हर करायचा त्यावेळेस त्या नवऱ्याने बायकोला लिहिलेलं पत्र हे वाचून दाखवायची सुद्धा वेळ पोस्टमनवर यायची. आणि मग अनेक प्रेमपत्र पोस्टमन वाचून दाखवायचे. पोस्टमन अनेक कविता सुद्धा करत होते त्यावेळेस, कारण एवढं साहित्य त्यांच्या वाचनामध्ये जात होतं.
आणि अशा पद्धतीचं दळणवळणाचं साधन म्हणजे नाही का पूर्वी कबुतराच्या गळ्यामध्ये चिठ्ठी घालायचे आणि त्याला सोडून द्यायचं, त्याला शिकवलेलं असायचं, ज्याला पोचवायची त्याला ते पोचवायचं. आणि त्याच्यानंतर काय आलं तर हे पोस्टमनगिरी आली. आणि पोस्ट हे खऱ्या अर्थाने केंद्रीय खातं आहे. आणि हे केंद्रीय खातं असताना सर्व खेड्यापाड्यामध्ये याचं जे काही नेटवर्क आहे हे फार महत्वाचं आहे. आज आपण मोबाईलच्या जमान्यामध्ये वापरतो वाढतो, दुनिया आपल्या मुठीत, म्हणून मोबाईलमध्ये आपल्याकडे अमेरिका असो, जपान असो, फॉरेन असो किंवा भारतातला कोणताही राज्य असो, देश असो, आपण एका क्षणामध्ये संपर्क करायचो. आता तसं नाही, आता तसं नाही. एखाद्या अंत्यविधीचा निरोप द्यायचा जरी झाला तर पोस्टामधून त्याला जायला चार पाच दिवस लागायचे. बऱ्याच वेळा अंत्यविधीचा निरोप द्यायला गेलेला इसम हा त्या व्यक्तीच्या दशक्रियेला चालू करायचा. अशी दळणवळणाची अवस्था होती, अशी पत्रव्यवहाराची अवस्था होती. पण त्या तुलनेमध्ये ज्यावेळी पोस्ट कार्यरत झालं आणि खऱ्या अर्थाने लोकांमध्ये जो काही संवाद आहे हा संवाद आहे. आता आपण रोज गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून असं करत असतो. मोबाईलवर एक टाईप केलं की ते जातच नाही, परंतु त्यामध्ये जी काही आस्था, जी प्रेम ती नाही. ज्यावेळेस एखादं पत्र पोस्टामध्ये टाकलं जायचं, पोस्टात टाकण्याच्या उद्देशाने एखादं पत्र ज्यावेळेस लिहिलं जायचं त्यावेळेस प्रत्येक अक्षरामध्ये ती भावना होती, ती ममता होती, ती प्रेम होतं. आता तसं कोरडेपणा राहिला, कोरडेपणा राहिला. आणि जे काही सुख त्यावेळेस व्हायचं ते सुखाची, आता तर सुखाची कल्पना असते, ज्या सुखात मिळून जाते त्या वाटतो राष्ट्राध्यक्ष सुखी, खऱ्या सुखाचा सदा दुखी. सुख कशात हेच कळेना, आहे जवळ पण मिळेना. सुख हे मान्यवर आहे, हे सत्ता संपत्ती आणि प्रॉपर्टीमध्ये सुख नाही, ते मान्यवर आहे. आणि हे मानणारी माणसं, सुख मानून घेणारी माणसं आहे, त्या परिस्थितीमध्ये समाधान मानणारी माणसं खऱ्या अर्थाने सुखी असतात. आणि असा सुखी जो माणूस जो असेल तो आमचा पांडुमामा आहे. त्यांनी कधीही केलं नाही, आपली कर्तव्य तो पार पडत राहिला. मुलाबाळांचं शिक्षण त्याने केले, त्यांच्या विषयाची त्यांना त्यांनी साथ मिळाली आणि हा माणसं जोडत राहिला. पांडुमामा आयुष्यामध्ये कोणाला कोणावर रागावला असं सुद्धा कधी वाटत नाही, कोणाबरोबर भांडण झालं असं सुद्धा कधी नाही. मी वकिली क्षेत्रामध्ये काम करतो, पण पांडुमामाने कोणाविषयी कधीही तक्रार केली नाही. आमच्याकडे फार तक्रार येतात, परंतु पांडुमामाने अद्यापर्यंत कोणाविषयीही तक्रार केली नाही. मग हे कशाचं? याचा अर्थ कुणी त्यांना त्रासच दिला नाही का? दिलाही असेल ना, परंतु ते बसून घ्यायची, ते समजून घ्यायची, समंजसपणा दाखवून जगायची.
जी काही कला आहे ती खऱ्या अर्थाने सुखी माणसाला आवश्यक आहे आणि ती कला त्यांच्या.
या सेवेमध्ये होते तर फक्त त्यांनी पोस्टाचं काम केलं नाही. गोरगरीब लोकांना कोणाचा काही अर्ज भरायचा असेल, कोणाची काही अडचण असेल, काही महिलांची अडचण असेल तर सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी या त्यांच्या सेवेच्या काळामध्ये केलं. आजही या त्या ठिकाणी आता तीन चार वर्षामध्ये ते मला वाटतं स्कूटी घेतली असेल, नाहीतर त्यांचा प्रवास हा सायकलवर असायचा. अतिशय प्रामाणिकपणे सेवा केली आणि या ठिकाणी आपण सर्वजण या त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्या सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित राहिला, त्याबद्दल आपण सर्वांना या आरोग्य कुटुंबाच्या वतीने मी आभार मानतो, आपलं स्वागत करतो. तसेच नानांच्या पुढील जे भावी आयुष्य आहे त्यांना निरोगी आरोग्यदायी जावं अशी परमेश्वराची प्रार्थना करतो.
धन्यवाद सर. आजच्या या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने बरेचसे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये विशेषत्वाने आपल्या ब्राह्मणगावचे माजी उपसरपंच सन्माननीय के बी आरोटे साहेब असतील, या ठिकाणी श्रमभवन गायकर तसेच सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित उपस्थित झाला. या ठिकाणी मी मनोगत व्यक्त यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने या ठिकाणी मनोगत व्यक्त करण्यासाठी सन्माननीय के बी हंडे साहेब दादांना विनंती करेन.
या ठिकाणी उपस्थित असणारे त्यांच्यावर प्रेम करणारे सर्वच मान्यवर, खरं तर पांडुरंगाने त्यांची ही कामाची सेवा करत असताना काय कमवलं तर त्याचं आत्ताच उदाहरण आमच्या रामचंद्र मामांच्या डोळ्यात आलेले अश्रू होते. खरं तर हे प्रेम आमच्या नानांनी कमवलं आणि याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. खरं तर नानांनी या सेवा करत असताना आपण आपल्या घरातच काम करतोय असं प्रत्येक माणसं जखमी आणि ही सेवा करत असताना त्यांनी आपली मुलं वाढवली, मुलं मुलं घडवली आणि त्यांच्यावर चांगले संस्कार केले. खरं तर नानांनी त्यांच्या या सेवा निवृत्ती सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे त्यांचं पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.